36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मराठी भाषेच्या विविध बोलींचे जतन, संवर्धन आणि संरक्षण या उद्देशानं भाषा संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुरस्कृत आणि मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवडा या निमित्तानं बोलींचा जागर हा विशेष कार्यक्रम मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर, अमरावती येथे मोठ्या उत्साहात आणि अभ्यासपूर्ण वातावरणात पार पडलाय. मराठी ज्ञानपरंपरेचे प्रतीक असलेल्या ग्रंथदिंडीनं कार्यक्रमाची भारदस्त आणि संस्कारक्षम सुरुवात झाली आहे. परंपरा, संस्कृती आणि बोली वैभव यांचा सुरेख संगम साधणारी ही ग्रंथदिंडी उपस्थितांच्या मनावर विशेष ठसा उमटवून गेली आहे. मराठी भाषेच्या समृद्ध बोली परंपरेचं दर्शन घडवणाऱ्या या कार्यक्रमात कोकणी, वऱ्हाडी, ठाकर, कोरकू आदी बोलींच्या लोककलांचं सादरीकरण, बोलीभाषांवरील संवाद सत्र तसेच अभ्यासकांचे सखोल मार्गदर्शन यामुळे उपस्थितांना महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा जिवंत अनुभव घेता आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी भाषा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर होते. अध्यक्षीय मनोगतामध्ये त्यांनी मराठी भाषेचे खरे सामर्थ्य तिच्या प्रमाण भाषेत नव्हे तर तिच्या विविध बोलींमध्ये दडलेलं आहे. बोली टिकल्या तरच भाषा जिवंत राहते आणि पुढील पिढीपर्यंत तिचा वारसा पोहोचतो, असं ठामपणे नमूद केलं आहे. बोलीभाषांमधून लोकजीवन, संस्कृती, मूल्य आणि इतिहास यांचं प्रतिबिंब उमटत आहे. त्यामुळे बोलीभाषांचे शास्त्रीय अध्ययन, दस्तऐवजीकरण आणि विद्यापीठीय पातळीवरील संशोधन होणे काळाची गरज असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं आहे. प्रमुख अतिथी डॉक्टर काशीनाथ बहाडे यांनी कोरकू बोलीच्या उदाहरणातून बोलीभाषा आणि समाजजीवन यांचं अतूट नातं स्पष्ट केलं आहे. बोलीभाषा ही केवळ संवादाचं साधन नसून त्या त्या समाजाची ओळख, जीवनदृष्टी आणि अनुभव विश्व व्यक्त करणारी समृद्ध सांस्कृतिक ठेव असं त्यांनी सांगितलं. डॉक्टर मंदा नांदुरकर यांनी आपल्या भाषणात कोरकू संस्कृतीचं वैशिष्ट्य सविस्तरपणे उलगडून सांगितलं आहे. कोरकू समाजाची बोली, लोकगीतं, सण उत्सव, नृत्य परंपरा, श्रद्धा आणि निसर्गाशी असलेलं नातं यामधून एक स्वतंत्र आणि समृद्ध सांस्कृतिक विश्व व्यक्त होत आहे. कोरकू संस्कृती ही केवळ भूतकाळाचा वारसा नसून आजही जिवंत असून तिच्यातून आदिवासी समाजाची जीवनदृष्टी, सामूहिकता आणि मूल्यव्यवस्था स्पष्टपणे दिसून येते. या संस्कृतीचे संवर्धन करताना भाषेसह परंपरा, लोकज्ञान आणि जीवनशैलीचाही जतन आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. कार्यक्रमातील लोककला सादरीकरण विशेष आकर्षण ठरले. जागर मराठी भाषेचा या प्रभावी नाट्य सादरीकरणातून मराठी भाषेचा इतिहास, बोलीभाषांचे वैभव, लोकजीवनातील भाषेचे स्थान आणि तिचे सांस्कृतिक सामर्थ्य अत्यंत भावस्पर्शी पद्धतीने मांडण्यात आले. संवाद, गीत, अभिनय आणि लोकधाटीच्या सादरीकरणामुळे प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले आणि या सादरीकरणाला उपस्थितांकडून उत्स्फूर्त दाद मिळाली आहे. शासकीय प्रतिनिधी म्हणून उपस्थित संतोष गोसावी, भाषा उपसंचालक, भाषा संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांनी मराठी भाषेच्या बोलींचे दस्तऐवजीकरण आणि संवर्धनासाठी शासनाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली आहे. बोलीभाषा जतनासाठी शैक्षणिक संस्था, अभ्यासक आणि समाज यांचा समन्वय आवश्यक असल्याचं त्यांनी प्रतिपादन केलं आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशालता गुट्टे यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण आणि संयत व ओघवत्या शैलीमध्ये केलं आहे. हा कार्यक्रम मंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डॉक्टर किरण कुलकर्णी, माननीय सचिव, मराठी भाषा विभाग यांच्या सहकार्यानं आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन डॉक्टर कोमल ठाकरे, अधिष्ठाता, मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर यांनी केलं आहे. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, संशोधक, अभ्यासक आणि मराठी भाषाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रचना आहे. एक वचन आणि अनेक वचन असे दोनच वचन आहेत. कोरकू भाषेमध्ये तीन वचन आहेत. मग आपल्याला अचानक आठवेल की अरे, फक्त कोरकू भाषेतच नाही, संस्कृतमध्ये सुद्धा आहे ना. राम रामो हा, राम रामो राम हा. राम एक, रामो म्हणजे दोन राम आणि राम हा म्हणजे तीन राम. म्हणजे संस्कृतमध्ये सुद्धा वचनांची त्रिस्तरीय रचना आहे. मग या संस्कृत भाषेचा प्रभाव हा कोरकू भाषेवर असू शकतो का, असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्याचं स्पष्ट उत्तर आहे नाही.
G9 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचा जागर, मायबोलीचा जागर हा कार्यक्रम चालू आहे. त्याच्याच अनुषंगाने आज आपल्या रिद्धपूर या ठिकाणी क्षेत्रामध्ये मराठी भाषा विद्यापीठाच्या तर्फे सुद्धा संपूर्ण गावामध्ये मराठी बोली भाषेचा जागर या कार्यक्रमाच्या अंतर्गत रॅली काढून जनजागृती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत मराठी भाषा विद्यापीठाचे कुलगुरू या ठिकाणी आहेत. या रॅलीविषयी त्यांचं मत आपण या ठिकाणी जाणून घेऊ.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या वतीने भाषा संवर्धन पंधरवाडा हा साजरा करण्यात येत आहे आणि त्याचं कारण हे आहे की मराठी भाषेविषयीची जनजागृती होणं, सर्वसामान्यांमध्ये मराठी भाषेचं महत्त्व काय आहे हे लक्षात आणून देणं ही एक महत्त्वाची भूमिका आहे. आणि त्यानिमित्ताने मराठी भाषा विद्यापीठ आणि महाराष्ट्र सरकार यांच्या सहकार्याने मराठी भाषा विद्यापीठामध्ये देखील बोलींवरच्या जागराचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि त्यानिमित्ताने सबंध गावामध्ये ही जी लहान मुलांची रॅली आपण काढलेली आहे, रॅलीला काय म्हणतो आपण? दिंडी, दिंडी, ग्रंथदिंडी काढलेली आहे. तर याचं महत्त्व हे आहे की समाजातल्या लोकांना मराठी भाषेविषयीची एक जाणीव व्हावी, बोलीचं महत्त्व लक्षात यावं आणि ग्रंथांचं महत्त्व लक्षात यावं, म्हणून आपण ग्रंथदिंडी काढलेली आहे आणि गावातल्या लोकांनी त्याला उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. रिद्धपूर येथील वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहे. जात, धर्म, प्रांत हे सगळे भाव विसरून मराठी भाषेसाठी सर्व भाषक लोक एकत्र आलेले आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि आज याची गरज आहे. त्याचं कारण हे आहे की भाषा हे माणसाच्या जगण्याचं आणि संस्कृतीचं अधिष्ठान आहे. भाषेचं अस्तित्व हे उत्तम पद्धतीने टिकवणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि रिद्धपूरमध्ये मराठी भाषेच्या पहिल्या ग्रंथांचा जन्म झालेला आहे. तिथून आपण मराठी भाषा विद्यापीठाचा प्रारंभ केला. याचं कारणसुद्धा हे आहे की 800 वर्षापूर्वी जी मराठी भाषा होती ती मराठी भाषा आज समाज विसरत चाललेला आहे. इंग्रज धार्जिणेपणा कमी करून, इंग्रजी भाषाच्या विषयीचा आकस आहे असं नाही आहे, पण इंग्रजी भाषेविषयीची जी भूमिका आहे ती बाजूला ठेवून मातृभाषेविषयीचं प्रेम निर्माण झालं तर आपल्या मराठी भाषेमध्ये सुद्धा ज्ञानाचा प्रचंड साठा आहे.
म्हणून इंग्रजी भाषा ज्ञानभाषा न होता मराठी ही ज्ञानभाषा व्हावी, हा मराठी भाषा विद्यापीठाचा आणि महाराष्ट्र शासनाचा मुख्यतः हेतू आहे आणि त्या हेतूमधूनच ही सगळी प्रक्रिया सुरू आहे. मराठी भाषा विद्यापीठाची निर्मिती होण्यामागेही हेच कारण आहे आणि मराठी भाषा जनजागृती पंधरवाडा जो सुरू केला शासनाने, त्याच्या मागची भूमिकाही हीच आहे आणि याचं फलित हे समाजामध्ये आपल्याला उत्तम पद्धतीने पाहायला मिळेल असा मला विश्वास वाटतो आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि मराठी भाषा विद्यापीठाच्या वतीने या सगळ्या समूहाचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण बघू शकतो की मराठी भाषा पंधरवडा या कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. सुरुवात आपल्या मराठी भाषा विद्यापीठातून झालेली आहे. या ठिकाणी आणखी काही मान्यवर आणि त्यांचे सुद्धा आपण या ठिकाणी मत जाणून घेऊया.
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
तर आपण या ठिकाणी बघू शकतो की सर्व शाळांचे विद्यार्थी या ठिकाणी जोडलेले आहे आणि या मराठी भाषा पंधरवड्याच्या कार्यक्रमाला या ठिकाणी रीतसर सुरुवात करण्यात आली आहे.
आणि सहभागी झाले बरं का.
G9 महाराष्ट्रासाठी मी दिनेश गोमत्रे.
G9 महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.